पुण्यातील शनिवार वाड्यात काही दिवसांपूर्वी नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर भाजपा खासदार medha kulkarni आक्रमक झाल्या. शनिवार वाडा ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. सतराशे तीस मध्ये बाजीराव पेशव्यांच्या काळात ही वास्तू बांधली गेली. या वाड्याला इतिहासात अनन्यसाधारण महत्व आहे असं म्हणत त्यांनी शनिवार वाड्यात नमाज पठणाचा व्हिडिओ समोर आणल्यानंतर पतित पावन संघटनेनं या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं. मेधा कुलकर्णींनी या आंदोलनाचं नेतृत्व देखील केलं. त्यानंतर वाड्यात ज्या ठिकाणी नमाज पठण करण्यात आलं तिथं गोमूत्र शिंपडून ती जागा पवित्रही करण्यात आली आणि एकूण हे सगळं बघता पुण्याच्या ऐतिहासिक वैभवात भर घालणारा शनिवार वाडा हा पुन्हा एकदा चर्चेत आला. मात्र ज्या वाड्यात बसून पेशव्यांनी पार दिल्लीपर्यंतचा कारभार हाकलाय, मराठी मावळ्यांची घोडी अटकेपार पोचली आहेत, तो शनिवार वाडा पेशव्यांनी बांधला तरी कसा? त्याला शनिवार वाडा असं नाव का देण्यात आलं? तो वाडा आतून कसा होता? पेशवेकालीन इतिहासाची साक्ष देणाऱ्या शनिवार वाड्याच्या निर्मितीची गोष्ट खास तुमच्यासाठी आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. पुण्यातील शनिवार वाडा हा मराठा साम्राज्यातील एक मैलाचा दगड म्हणून ओळखला जातो. हा वाडा पेशव्यांचं निवासस्थान होतं. या वाड्यात बसूनच मराठ्यांनी संपूर्ण देशावर राज्य केलं. तीनशे वर्षापूर्वीच्या या इतिहासाचा साक्षीदार असणाऱ्या वाड्याचे आज फक्त काही अवशेष उरलेत. मात्र त्या काळी हा वाडा अतिशय देखणा होता, मराठी सत्तेची शान होता. या वाड्याचं वर्णन हे सात मजली कसली बंगला असं केलं जायचं. इतिहासाची साक्ष देणाऱ्या या वाड्याची निर्मिती कशी झाली ते आपण आधी समजून घेऊ. सुरुवात होते ती बाळाजी विश्वनाथ भट यांचा कर्तबगार मुलगा म्हणजेच पहिले बाजीराव यांच्यापासून. बाळाजी विश्वनाथ भट हे छत्रपती शाहू महाराजांनी नेमलेले पेशवे होते. ते सासवडवरून राज्यकारभार बघत होते. मात्र त्यांच्या अकाली निधनानंतर अवघ्या वीस वर्षाच्या बाजीरावांना शाहू महाराजांनी इतर सरदारांचा विरोध पत्करत पेशव्यांची वस्त्र दिली आणि मग श्रीमंत बाजीराव पेशवे हे राज्यकारभार पाहू लागले, ते देखील सासवडवरूनच. राज्यकारभार बघत असताना त्यावेळी सासवडला पाण्याचे अनेक प्रश्न होते. पेशव्यांना वंशपरंपरागत पुण्याची जहागिरी चालत आली होती. छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुण्याचे बाजीरावांना विशेष आकर्षण होतं. उत्तम हवामान, मुबलक पाणी, सासवडपेक्षा मोठं म्हणून आपली राजधानी पुण्याला हलवण्याचा निर्णय तरुण पेशव्यांनी घेतला. यासाठी आपले पुण्याचे कारभारी बापूजी श्रीपत यांना त्यांनी पत्र पाठवलं आणि पुण्यात राहण्यासाठी जागा हवी आहे तसा शोध घेतला जावा असं सुचवण्यात आलं आणि मग शनिवार वाड्यासाठी जागा निश्चित झाली. याबाबत देखील एक कथा सांगितली जाते की बाजीराव पेशवे हे घोड्यावरून सफारी करत असताना मुळा मुठेच्या काठावरून जात असताना त्यांना त्या जागेत काहीतरी विलक्षण असल्याचा भास झाला आणि मग मुठा नदी काठची मुर्तजाबाद पेठची जागा विकत घेण्यात आली.
विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण गेलेला लाल महाल या जागेपासून अगदी हाकेच्या अंतरावर होता. त्यामुळेच त्यांचंही महत्त्व पेशव्यांनी जाणलं आणि मग तीच जागा शनिवार वाड्यासाठी निश्चित झाली. दहा जानेवारी सतराशे तीस माघ शुद्ध तीन शके सोळाशे एक्कावन्न या जागेचं भूमिपूजन आणि विधिवत पायाभरणी झाली. आणि मग पेशव्यांचे धाकटे बंधू चिमाजी अप्पांच्या देखरेखीखाली दुमजली चौसोपी वाडा उभा राहू लागला. शिवराम कृष्ण लिमये यांनी या वाड्याची आखणी केली होती. दोन वर्षात वाडा उभा राहिला. सन बावीस जानेवारी सतराशे बत्तीस ला वास्तुशांत करून पेशवे बाजीराव आपल्या कुटुंब कबिल्यासह वाड्यात राहायला आले. वाड्याचं नाव ठेवण्यात आलं शनिवार वाडा, कारण ज्या दिवशी भूमिपूजन झालं तो दिवस होता शनिवार आणि वास्तुशांत झाली तो दिवस देखील होता शनिवार, आणि म्हणूनच शनिवार वाडा असं नाव ठरलं. वाड्याच्या बांधकामाला सोळा हजार एकशे दहा रुपये इतका खर्च आल्याचं पेशव्यांच्या दप्तरी नोंद आहे. बाजीराव पेशव्यांच्या काळात मोठमोठ्या मोहिमा याच वाड्यातून आखण्यात आल्या आणि मारण्यातही आल्या. उत्तरेत मराठी सत्तेचा धाक निर्माण झाला. बाजीरावांच्या नंतर नानासाहेब पेशव्यांनी पेशवाईच्या वैभवाचा कळस अनुभवला. याच पेशव्यांच्या कारकिर्दीत रघुनाथरावांनी मराठी सत्तेचा झेंडा अटकेपार गाडून आले. शनिवार वाड्याचा मुख्य प्रसाद सहा मजली होता. इथं उभं राहून श्रीमंत माधवराव पेशवे पर्वतीच्या मंदिराचा देखावा पाहत. याच वाड्यातून त्या काळाच्या पूर्ण पुणे शहरावर नजर ठेवता येत होती. गणपती रंगमहलात दरबार भरायचा. याशिवाय आरसे महाल, नाचाचा दिवाणखाना, हस्तिदंती महाल, नारायणरावांचा महाल, रघुनाथरावांचा दिवाणखाना अशा अनेक देखण्या वास्तू या वाड्यात होत्या. गणपती रंगमहलाच्या सौंदर्याचं वर्णन तर इंग्रज अधिकाऱ्यांनी लिहून ठेवलंय. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या काळात मराठी सत्ता इंग्रजांकडून पराभूत झाली आणि दिल्ली दरवाजावरचा भगवा उतरवण्यात आला आणि मराठी शाहीचं इतिहासातलं वैभवशाली वैभवाचं प्रतीक असणाऱ्या शनिवार वाड्याला एकवीस ऑक्टोबर अठराशे अठ्ठावीस ला भीषण आग लागली. ही आग विझवण्याचा प्रयत्न झाला नाही आणि मराठी शाहीची शान असणारा शनिवार वाडा सात दिवस आगीत धुसमसत राहिला. वैभवशाली मराठी शाहीच्या वैभवाचं प्रतीक असणाऱ्या शनिवार वाड्याचा असा करुण अंत झाला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.